वनक्षेत्र कार्यालयाच्या धडाकेबाज कारवाईत अवैध वृक्षतोड करणारे जेरबंद. चाळीसगाव वनक्षेत्रात आयसरमधून अवैधरित्या वाहतूक होणारी लाखो रुपयांची लाकडं जप्त. वनक्षेत्रपाल कोमल पिडकुरवार यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाची मोठी कामगिरी. चाळीसगाव प्रतिनिधी. चाळीसगाव वनक्षेत्र कार्यालयाच्या फॉरेस्ट रेंज ऑफिस चाळीसगाव पथकाने अवैध वृक्षतोड आणि विनापरवाना मालवाहतूक करणाऱ्यांवर मोठी कारवाई केली आहे. पश्चिम जुवार्डी बीट अंतर्गत करमुड कुझर रस्त्यावर वनविभागाने सापळा रचून 407 मालवाहतूक वाहनातून 407 अवैधरित्या वाहतूक केली जात असलेली लाखोंची लाकडं जप्त केली आहेत. या कारवाईमुळे वनसंपदेची चोरी करणाऱ्यांना मोठा झटका बसला असून कुझर परिसरात होणाऱ्या अवैध वृक्षतोडीला आळा बसण्यास मदत होणार आहे. नेमकी कारवाई कुठे झाली? वनक्षेत्रपाल श्रीमती कोमल पिडकुरवार मॅडम यांच्या आदेशान्वये आणि मार्गदर्शनाखाली ही विशेष मोहीम हाती घेण्यात आली होती. पश्चिम जुवार्डी बीटमधील करमुड कुझर रस्त्यावर हे पथक तैनात होते. कारवाईत कोण कोण सहभागी? या धडाकेबाज कारवाईत वनरक्षक फॉरेस्ट गार्ड मंदा मोरे, पश्चिम जुवार्डी यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांना मदत करण्यासाठी वनमजूर भिकन पाटील तसेच चौकीदार निलेश देवरे, राहुल धिवरे, सागर पाटील आणि धीरज पाटील हे सर्वजण उपस्थित होते. कारवाईचा तपशील. पथकाने करमुड कुझर रस्त्यावर गस्त घालत असताना अवैध लाकडांची वाहतूक करणारी वाहने आढळली. ही वाहने कोणतीही आवश्यक परवान्याशिवाय मालवाहतूक करत होती. वन विभागाने तीन वाहनांचा पाठलाग केला. यापैकी दोन लाकडांनी भरलेले आयसर आयचर वाहन वन कर्मचाऱ्यांच्या हातावर तुरी देऊन फरार झाले. मात्र पथकाने तातडीने कारवाई करत 407 मालवाहतूक 407 वाहनाला पकडण्यात यश मिळवले. या वाहनात महू आणि निंब प्रजातीचे अवैध वृक्षतोड केलेले लाकूड मोठ्या प्रमाणात आढळून आले. वन विभागाने हे लाकूड आणि मालवाहतूक वाहन जप्त केले असून फरार झालेल्या इतर दोन वाहनांचा आणि संबंधितांचा शोध सुरू आहे. कुझर गावातील वृक्षतोडीला बसणार आळा. कुझर गावात मोठ्या प्रमाणात अवैध वृक्षतोड होत असल्याची माहिती वन विभागाला मिळाली होती. या माहितीच्या आधारावर वनक्षेत्रपाल कोमल पिडकुरवार मॅडम यांनी तत्काळ पावले उचलली. या यशस्वी कारवाईमुळे कुझर परिसरातील वनसंपदेची चोरी करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. वनरक्षक मंदा मोरे आणि वनमजूर भिकन पाटील यांनी या कारवाईत अतिशय मोठी आणि जोखमीची कामगिरी बजावली. वनक्षेत्रपाल कोमल पिडकुरवार मॅडम यांच्या दूरदृष्टीमुळे आणि कर्मचाऱ्यांनी दाखवलेल्या शौर्यामुळे ही मोठी कारवाई यशस्वी झाली आहे. वन विभागाने अवैध वृक्षतोड करणाऱ्यांना इशारा दिला असून यापुढे अशा प्रकारची कोणतीही कृत्ये खपवून घेतली जाणार नाहीत आणि दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल, असे स्पष्ट केले आहे.